Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापुरातील IPS महिला अधिकाऱ्याला अजितदादांची धमकी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मनमानी वागणे तसेच बेकायदेशीर कामे करण्यासाठी पुढारी मंडळी नेहमीच पदाचा गैरवापर करतात. वाळू माफिया, मुरुम उपसा तसेच ठेकेदाराचे हित बघणे याकडे लोकप्रतिनिधीचा जास्त कल असतो. Solapur शहर आणि जिल्ह्यात अशाच दोन घटना घडल्या. माढा तालुक्यातील कुर्डू येथील कामासाठी बेकायदेशीरपणे उपसा सुरू असताना कारवाई करण्यासाठी गेलेल्या करमाळा तालुक्यात पोस्टिंगवर असलेल्या प्रशिक्षणार्थी IPS अधिकारी अंजना कृष्णा यांना उपमुख्यमंत्री अजितदादांनी एक प्रकारे धमकी दिली. त्या दोघांचे मोबाईलवर झालेले संभाषण सर्वत्र व्हायरल झाले आहे. कारवाई करू नका असा अजित पवारांचा फोन आल्यावर तुम्हीच बोलत आहात काय हे निश्चित करण्यासाठी मी व्हिडिओ कॉल करते असे अंजना कृष्णा यांनी सांगितले. तुला मला पाहायचे आहे का? व्हॉट्सअॅप कॉल करा, मी इथून सांगतो, तुम्हाला एवढी डेअरिंग झाली आहे का, अशी भाषा अजितदादांनी वापरली.
देता हूँ.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो. मैडम
सर, मुझे पता नहीं है ना सर, मैं सिर्फ यही बोल रही
अरे मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है सर, 944.
आपका नंबर दे दो ना.
सर, 944.
हे प्रकरण चांगलंच व्हायरल झाल्यानंतर अजित पवारांनी मात्र यावर माफी मागितली. आमदार प्रणिती शिंदे, खासदार संजय राऊत यांनी अजित पवारांवर टीकेची झोड उडवली. दुसरीकडे अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी UPSCला पत्र पाठवून अंजना यांची कागदपत्रे तपासावीत अशी मागणी केली आहे. तरीही या प्रकरणात आता सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी 20 जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दुसरे प्रकरण Solapur शहरात घडले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे समर्थक मनीष काळजे यांनी मिरवणूक मार्गाच्या रस्त्याच्या मध्ये विनापरवाना स्टेज मारला. तो स्टेज काढण्याची विनंती पोलिसांनी केली, मात्र या ठिकाणी हुज्जत घालत मनीष काळजेंनी याला विरोध केला आणि पोलीस निरीक्षकाला धक्काबुक्की केल्याप्रकरणी काळजेंसह 67 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही दोन्ही प्रकरणे सध्या राज्यभर गाजत आहेत. माजी आमदार राजन पाटील, सिद्धेश्वर कारखान्याचे धर्मराज काडादी, दिलीप माने, सुरेश हसापुरे यांच्या भाजप प्रवेशाची सुरू झाली चर्चा. धर्मराज काडादी म्हणाले, कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय घेऊ. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा घोषणा देत आज सोलापूरकर काढणार गणेश विसर्जन मिरवणुका. सुमारे 2000 पोलिसांचा बंदोबस्त, डीजेवर होणार कडक कारवाई. गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी Solapur महापालिकेने 60 जीवरक्षक केले तैनात. Solapur शहरात सकाळपासूनच सुरू झाले घरगुती गणरायाचे विसर्जन. दुपारनंतर निघणार मोठ्या मंडळाच्या मिरवणुका.
मनोहर सपाटे यांच्या विरोधात उभे राहण्यासाठी सुनील रसाळे आणि दिलीप कोल्हे यांनी आव्हान स्वीकारले. आजपासून मराठा सेवा मंडळ निवडणुकीसाठी अर्ज स्वीकारले जाणार.
गणेशाची स्वारी सोमाणी ह्युंदाई तुमच्या दारी. Upgrade to Exter CNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध. करूया गणेशाचं आगमन ह्युंदाई कार सोबत. पत्ता: सोमाणी ह्युंदाई, होटगी रोड, बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल 9225179301.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Solapur महापालिकेतील 12 शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते दिले जाणार पुरस्कार. Solapur शहरातील रे नगरात पंतप्रधान आवास योजनेतून डिसेंबर अखेर तयार होणार 9,000 घरकुले. Solapur महापालिकेने गेल्या 3 वर्षात राष्ट्रीय स्वच्छ वायू उपक्रमातून 55 कोटींचा निधी व आणखी 40 कोटींची कामे केली जाणार. नगर अभियंता सारिका अक्कलवार यांची माहिती. अजित पवारांचा आदेश डावलून करमाळ्याच्या प्रशिक्षणार्थी डीवायएसपी अंजना कृष्णा यांनी राष्ट्रवादीच्या 4 नेत्यांवर गुन्हे दाखल केल्यामुळे त्यांचे होत आहे सर्वत्र कौतुक. आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रणेते श्री श्री रविशंकर 9 सप्टेंबर रोजी लातूरमध्ये घेणार सत्संग. राज्यभरातून पुन्हा सुमारे 50,000 कार्यकर्ते होणार सहभागी. Maharashtra तील 6 शिक्षकांचा राष्ट्रपतींनी आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन केला गौरव. गणेशोत्सवाच्या मंगलमय पर्वाची आज सांगता. बाप्पाच्या विसर्जनासाठी राज्यभरात तयारी. शक्तीपीठ महामार्गाबाबत Maharashtra शासनाने काढलेल्या अधिसूचनेवर घेण्यात आलेल्या हरकती फेटाळण्यात आल्या आहेत असे निकाल प्रशासनाकडून जाहीर, अशी माहिती अखिल भारतीय किसान सभेचे प्रदेशाध्यक्ष उमेश देशमुख यांनी दिली. पुढच्या वर्षी लवकर या आणि ढोल ताशांच्या गजरात पुण्यातील मानाचे गणपती विसर्जनासाठी तयार.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords Ply and Laminates, Naveen WIT college समोर, Solapur. मोबाईल 9511879967.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
गणरायाच्या विसर्जनासाठी मुंबई पोलीस सज्ज. मुंबईत सुरक्षेसाठी 25,000 पोलीस तैनात. विसर्जन मार्गावर 10,000 CCTV कॅमेरे. मिरवणुकीसाठी प्रथमच AIचा वापर. मराठ्यांना मराठा म्हणूनच आरक्षण देण्यात यावे, ओबीसीतून नको, राजे मुधोजी भोसले यांची मागणी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची घेतली भेट. अतिवृष्टीमुळे 14 लाख हेक्टर पिकांना फटका. तब्बल 29 जिल्ह्यातील 654 मंडळात नुकसानीची नोंद. सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग या पिकांचे सर्वाधिक नुकसान. बाधित शेतकऱ्यांना पंचनामे करून तातडीने योग्य मदत देण्यात येईल, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. SBI, bank of India आणि आता बँक ऑफ बडोदाने देखील अनिल अंबानी यांच्या आरकॉमला घोषित केली फ्रॉड कंपनी. सोन्याने गाठला 1,06,000 प्रतितोळा असा विक्रमी भाव.
Kia, movement that inspires.
उद्या खग्रास चंद्रग्रहण. सायंकाळी 5:15 वाजल्यापासून रात्री 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत ग्रहणाचे वेध. देशातील मंत्र्यांकडे कोटींची माया. सरकारी मालमत्ता 37.21 कोटी रुपये, एडीआरच्या अहवालातून स्पष्ट. आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका बॅलेट पेपरद्वारे घेण्यासंदर्भात कर्नाटक मंत्रिमंडळाने घेतला निर्णय. निवडणूक आयोगाला केली शिफारस. भारताचा T20 संघ दुबईला पोहोचला. आशिया चषक स्पर्धा 9 सप्टेंबरपासून होणार सुरू. दिल्लीतील विज्ञान भवन इथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते शुक्रवारी राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्रदान.